नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मागचा गळा जर मोठा असला तर शोल्डर आणि मुंड्यामध्ये काय काय बदल करायचे असतात ते सांगणार आहे. मी तुम्हाला काढूनसुद्धा दाखवणार आहे. मी एखादा माप घेणार आहे आणि त्यानुसार शोल्डर आणि मुंड्यामध्ये काय काय बदल होतात ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर बघा, मी गळा इथे मोजून घेत आहे. तर गळ्याची उंची आहे आपली दहा इंच. तर आपण नेहमी जसे माप घेतो तसे माप आपल्याला घ्यायचे नाही. शोल्डरमध्ये कमी करावे लागते आणि मुंड्यामध्ये सुद्धा कमी करावे लागते. तर ते किती कमी करावे लागते हे तुम्हाला मी आज काढून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता हे ब्लाऊज मी बाजूला ठेवून देते. तर मी इथे तुम्हाला छत्तीस साईजचे माप काढून दाखवणार आहे. तर बघा, छत्तीस साईजचा छातीचा चौथा भाग घ्यावा लागतो आपल्याला. जेव्हा आपण माप काढतो मग ते माप कुठलेही असो, छत्तीस असो, अडतीस असो, चाळीस असो, आपल्याला माप काढताना छातीचा चौथा भाग घ्यावा लागतो आणि दोन इंच त्यापुढे शिलाई मार्जिन ठेवावी लागते. तर बघा, इथे मी पहिले बॉक्स तयार करून घेणार आहे आणि इथे छातीचा चौथा भाग पहिले काढणार आहे. छत्तीसचा चौथा भाग किती होते? नऊ इंच, नऊ चूक छत्तीस आणि दोन इंच शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिनसाठी तुम्ही दीड इंचही ठेवू शकता. इथे मी दोन इंच ठेवलेले आहे. आता ब्लाऊजची जी उंची आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर इथे मी एक्झाम्पल देण्यासाठी तेरा इंच ठेवलेली आहे. तुम्ही साडेतेरा ठेवू शकता, चौदा ठेवू शकता, उंचीप्रमाणे तुम्ही तुमची मागची उंची ठेवू शकता. तर इथे चौकोनी बॉक्स आपला तयार झालेला आहे. आता जी शिलाई मार्जिन आहे ती मी इथे लंबी रेस ओढून घेणार आहे. तर बघा, इथे दोन इंचाची शिलाई मार्जिन आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता छत्तीससाठी गळ्यापासून ते शोल्डरपर्यंत, म्हणजे सुरुवातीपासून ते शोल्डरपर्यंत आपण साडेपाच इंचावर एक मार्किंग करत असतो. छत्तीस साईजसाठी किती? साडेपाच इंच. तर बघा, इथे मी सुरुवातीला टेप ठेवलेला आहे, तर साडेपाच इंचावर मार्किंग केलेली आहे. तर यात कसे असते मैत्रिणींनो, अडीच इंचाचा गळा आणि तीन इंचाचे शोल्डर, म्हणजे अडीच इंचाचा तुमचा गळा असतो, तीन इंचाचे शोल्डर असते. बघा, इथे तुम्हाला मी मोजूनसुद्धा दाखवलेले आहे. आणि जो मुंडा असतो तो छत्तीस साईजसाठी साडेपाच इंचाचा असतो. मुंड्याची उंची किती असते? साडेपाच इंच. तर आता तुम्हाला वाटेल की हे माप कंपल्सरी आहे, सगळ्या गळ्यासाठी हे माप आहे, तर तसे नाही. तुमचा गळा जर उंचीला मोठा असला तर तुमच्या गळ्यामध्ये आणि शोल्डरच्या रुंदीमध्ये आपल्याला बदल करावे लागते. तर बघा, इथे मी पाच इंच एक गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. पाच इंचाच्या आत जर तुमचा गळा असेल तर तुम्हाला साडेपाच इंचावर मी जे आत्ता माप घेतलेले आहे तसे माप घ्यायचे आहे.
पण तुमच्या गळा जर पाचच्या वरती सातपर्यंत असेल तर तुम्हाला गळ्यामध्ये पाव इंच कमी करावे लागते आणि शोल्डरमध्ये सुद्धा पाव इंच कमी करावे लागते. तर बघा आता मी इथे सात इंचाचा गळा काढून दाखवणार आहे. म्हणजे जशी जशी तुमच्या गळ्याची उंची वाढत जाईल तसे तसे तुमचे शोल्डर कमी होत जाईल आणि गळासुद्धा कमी होत जाईल. तर बघा आता इथे जे साडेपाच इंच घेतले होते तर आपल्याला सव्वा पाच इंचच घ्यायचे आहे, पाव इंच कमी करायचे आहे, कारण की तुमचा गळा सात इंच आहे, तुमच्या गळ्याची उंची वाढली आणि गळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाव इंच कमी करायचे आहे. तर पहिले आपला गळा अडीच इंच होता, तर आता मी इथे पाव इंच कमी केलेले आहे. तर गळा किती झाला आपला? सव्वा दोन इंच आणि शोल्डर शोल्डर आपले तीन आहे तर तीन इंचच राहणार आहे. तर बघा खालची रुंदी तुम्हाला जास्त दिसत असेल आणि वरती कमी दिसत असेल, तिरकस लाईन दिसत असेल. ज्यावेळेस मागचे टक्स पडतात त्यावेळेस हे बरोबर होणार आहे. आणि मुंड्यामध्ये सुद्धा आपल्याला पाव इंच कमी करायचे आहे. साडेपाचचा मुंडा होता तर आपला आता किती झालेला आहे? सव्वा पाचचा मुंडा, आणि मुंडा थोडासा अलीकडे आलेला आहे. आले तुमच्या लक्षात? तर इथे मी तुम्हाला गळ्याची उंची सातपर्यंत घेऊन दाखवलेली आहे. आता मी तुम्हाला अजून नऊ इंचाचा गळा असला तर काय बदल करायचे ते सांगणार आहे. तर बघा इथे मी नऊ इंचाचा उंचीला गळा घेतलेला आहे. तर आपल्याला गळ्यामध्ये पुन्हा पाव इंच कमी करायचे आहे.
उंचीला सात इंच गळा होता तेव्हा आपल्या गळ्याची रुंदी सव्वा दोन इंच होती, तर आता पाव इंच पुन्हा कमी केल्यावर दोन इंचच आपली झालेली आहे. तर बघा इथे तुम्हाला दिसत असेल दोन इंच आणि शोल्डर जितके आहे तितकेच राहणार आहे, फक्त शोल्डर आपले पाव इंच अलीकडे येणार आहे. तर बघा तुम्हाला अलीकडे आलेले दिसतच असेल. तर आता इथे फक्त गळा आणि शोल्डर कमी होणार नाही तर मुंड्याची उंची सुद्धा कमी होत असते. तर बघा पाव इंच मुंडा आपला वरती गेलेला आहे. हे बदल केल्यावरच तुमचे ब्लाऊज हे परफेक्ट बसणार आहे, नाहीतर तुमचा गळा उतरल, शोल्डर उतरल आणि मुंडामध्ये सुद्धा तुम्हाला व्यवस्थित ब्लाऊज बसणार नाही, फुगा येईल. तर नऊ इंचापर्यंत इथे मी तुम्हाला दाखवलेले आहे. आता नऊच्या वर जर गळा असला तर तुम्हाला काय करायचे आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा इथे वरी गळ्याची रुंदी ही कमी झालेली आहे, दोन इंचच झालेली आहे आणि खाली वाढलेली आहे. म्हणजे गळा खोली ही जास्त असली तर तुमचा गळा कसाच उतरत नाही, वरती कमी असायला हवा आणि खाली जास्त असायला हवा, म्हणजे वरती गळ्याची रुंदी कमी असायला हवी आणि खाली जास्त असायला हवी. तर बघा नऊपेक्षा जर तुमचा गळा जास्त असेल तर तुम्हाला सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत साडेचार इंचावरच माप घ्यायचं आहे. नऊ इंचापेक्षा जास्त जर तुमचा गळा असेल, दहा असेल, अकरा असेल, बारा असेल, तेरा असेल तर तुम्हाला सुरुवातीपासून गळ्यापर्यंत सॉरी शोल्डरपर्यंत साडेचार इंचावरच मार्किंग करायची आहे. गळ्याची रुंदी तुम्हाला पावणे दोन इंचच घ्यायची आहे आणि शोल्डर सुद्धा आपले कमी होणार आहे. तर बघा असे मागचे टक्स पडले आणि हे टक्स जोडल्या गेले तर आपसुकच गळा हा फाकल्या जाईल आणि जागच्या जाग्यावर येणार आहे. तर इथे तुम्हाला लक्षात आले असेल. तुम्हाला असे वाटत असेल की वरती तर गळा रुंदीला कमी दिसत आहे, खाली जास्त दिसत आहे, पण ते तसा राहणार नाही. आणि तुमचा गळा जर रुंदीला वरती कमी नसेल जास्त असेल तर तुमची शोल्डर उतरेल, गळा उतरेल आणि मुंड्यामध्ये फुगासुद्धा येईल. तर बघा पुन्हा आपला पाव इंच मुंडा आतमध्ये आलेला आहे. आतमध्ये तर आलेला आहे, उंचीलाही कमी झालेला आहे. आता मुंड्याची उंची झालेली आहे आपली साडेचार इंच. तर हे सर्व बदल तुम्हाला करायचे आहे. आता मुंड्यामध्ये किती घ्यायची आहे, मुंडा खोली किती घ्यायची आहे ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज मी तुम्हाला गळ्याबद्दल माहिती सांगितलेली आहे, कारण की आजच जर मी तुम्हाला सर्व काही सांगितले तर तुमच्या डोक्याच्या वरती जाईल आणि ते बरोबर लक्षात येणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला गळ्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर बघा हा गळा आहे दहा इंच उंचीला, पण तुम्हाला हा गळा असा उतरल्यासारखा दिसतो का? खालची बाजू ही जास्त दिसत आहे आणि वरती गळा निमुळता वाटत आहे. त्यामुळे काय होईल की तुमचा गळा कसाच उतरणार नाही. तर बघा इथे टक्स पाडलेले आहेत. तुमचा गळा जर सुरुवातीलाच जर फाकता असता तर असे टक्स पडल्यावर तुमचा गळा असा उतरला असता. तर आता वरती गळा निमुळता आहे आणि खाली गळा व्यवस्थित गोल आलेला आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण गळ्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येक मापासाठी सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप किती घ्यायचे आहे हे जर तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तसे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्कीच मी त्याचा एक व्हिडिओ स्पेशल करेल. आणि कुणाला ब्लाऊजचे पेपर पॅटर्न्स हवे असल्यास त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या इथे सर्व मापाचे पेपर पॅटर्न्स अवेलेबल आहेत. घरपोच तुमच्या हे पेपर पॅटर्न येतील. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा. नक्कीच त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन नवीन माहिती पाहायला मिळेल. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.